हाय टू फॅमिली, कशा आहात? झालं का चहा पाणी? बरेच असतात. तर मग माझा आवाज येणार म्हणून मला वाटेना, पण मी काढायला लागले. तर आमचं झालं चहा पाणी. तर माझं रुटीन सांगते. मला भांडे, झाडू, धुणं, भांडे करत परत अजून स्वयंपाक करायचा आहे. त्यामुळं म्हणलं एक सकाळी ब्लॉग टाका म्हणलं, म्हणून सकाळचा ब्लॉग चालू ठेवला आहे. तर कंटिन्यू बघत राहा, असेच ब्लॉग येत जाईल. लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, कमेंट छान छान करत जा. छान छान माणसं, छान छान पब्लिक, एकदम छान छान कमेंट्स टाकत जा. तेवढंच करमणूक आपलं. तुम्हाला वाटत असेल सारखं व्हिडिओ काम करते का नाही, पण नाही, काम बी चालू असते आणि व्हिडिओ बी चालू असते. पण काही टायमाला काम नसलं मग व्हिडिओ टाकते. काम काम तर असतंच बाईच्या मागं, काही काम नसते म्हणून नसते. आपल्याला कोण बसून खाऊ घालायला लागले. तर कंटिन्यू बघत राहा मी आज काय काय करते. चला झालं बघा, भांडे झाले. मी तुम्हाला आता दाखवते मी काय स्वयंपाक करणार. भांडे होऊन झाले. आता बघितलं बघा, चपात्याचं पीठ मळलं आहे. परत अजून आपल्याला लेकरांसाठी एक भेंडी करायची आहे. तिखट नाही बरं का, सपक सपक भेंडीसाठी बघा इथं भेंडी चिरून घेतली आहे. इथं लसूण आहे आणि इथं शेंगदाण्याची कूट केलेलं आहे. आणि इथं भुर्जी करायची बघा. भुर्जीला कांदा चिरलेला आहे. तुम्हाला दिसतंय का नाही? हां दिसतंय, आता दिसतंय. तर तो का कांदा, मिरची आणि इथं अंड बॉईल बॉईल केलं, म्हणजे हे केलेलं आहे, काढून ठेवलेलं आहे. तर आता सब पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, हे थोडं आहे ते पीठ चपात्या करून घेणार. बघू ह्या चपात्याला मी तेल लावून मळलेलं आहे. तर बघू आपण चपात्या कशा होतात, खुशखुशीत एकदम झणझणीत चमचमीत एकदम छान छान. बिना तेलाच्या बी करते आणि तेलाचीही करते, तुम्हाला दाखवते. कंटिन्यू बघत राहा. तर आता मी बनवते चपात्या केलेल्या आहे ते तुम्हाला दाखवते उजेडात कसे झाले ते. आता मी ही बॅटरी ना तोंडात असा हा धरून म्हणजे असं आहे ना, नको नको, बेकार वाटते हे, असं ठेवते. काय करावे, आमच्या <clears throat> कोपऱ्यात जरा उजेडच होत नाही, त्याच्यामुळं म्हणलं तर आता आपण न उशीर करता आपण थोडंसं तेल टाकू.
हम्म हम्म.
आपण हे बनवलं मी भेंडी, भेंडीला मग थोडंसं
काय नाही, इकडे चालू आहे काम शेतातलं सगळे आता ऊस तोड यायला लागली, ऊस तोड चालली आता.
मोहरी टाकू, पुन्हा जिरं टाकू
नाही, बागेत फुल चालू आहे.
आणि पुन्हा आपण कोरलेला लसूण टाकू. मिठाचं बनवायचं म्हणजे आपल्याला लेकरांना डबे डब्याला देताना आपण कसं पटकीने बनवतात तसं हे बनव बनवून द्यायचं कवा बी डब्याला.
बांधण्यामध्ये मम्मीच्या बांधण्यामध्ये
तसं मी आज नाही दिले त्यांना, आज पोहे दिले ते त्यांनी चा पोहे खाऊन गेले.
हम्म.
मला म्हणले मम्मी आम्ही आज शाळेतून आल्या आल्या काहीतरी बनवून ठेव,
नाही, जेवत करत आहे.
त्याच्यामुळं
हम्म.
बनवून ठेवायला लागले. कंटिन्यू बघत राहा.
नाही, गेलं की काय आता एका ठिकाणी हो, बारा
याच्यात नाही काही टाकायचं, तिखट नाही काय नाही, लेकरांना तिखट आवडत नाही काय नाही.
बारा.
असं सपक बनवायचं.
हां हां.
थोडंसं मीठ टाकायचं, थोडं मीठ घेतलं त्यातलं थोडंसं मीठ टाकायचं.
हम्म.
मिठातली करायची भेंडी म्हणजे लेकरांना आवडतात. तर ही आपण भेंडी आता बनवली, आता कंटिन्यू बघत राहा.
हा हा, बोल.
आता भेंडी बी झालेली आहे.
हा.
आता करायची आपल्याला भुर्जी. तर भुर्जीला काय पाहिजे, पहिलं आधी आपण हे टाकायचं कांदा.
नाही, हो, चालते, करा की ना आल्यानंतर बोला बोला परत. माझ्याकडे बॅलन्स संपलाय, दोन तीन दिवस झालं माझ्या मोबाईलवर बॅलन्स, मोबाईलमध्ये तुझा बॅलन्स आहे. माझं संपलंय, त्याच्यामुळे फोन नाही काय.
कांदा टाकून घेतला का आपण चांगलं त्याला परतून घ्यायचं.
नाही झालं, डिलीट केला का? हां हां. नाव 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 टाकायचं येतं लगेच.
टाकायची मिरची,
असं आहे का?
हम्म.
तेल टाकायचं बरं का, पण उशिरानं, ते लाल झाल्यावर.
हम्म.
होय, कांदा कांदा मिरची लाल झाली एकदम तव्यामध्ये.
हम्म. करा मग करा मग
मी केली असती कढईमध्ये, पण होतेच दोन अंडे. म्हणलं आता भाजीला काय करावं काय करावं.
बाय काय
मग ते रात्री अंडे चिकन आणलं होतं
बा आईची बरे आहेत का आई बाबा ते?
आणि अंडे आणले होते, त्यात मी दोन अंड्याचं करायला लागले, म्हणजे त्यांच्यापुरतंच करायला लागले.
बाबा ते तुमचे चुलते ते तुमची बहीण बाई ते सगळे. हम्म.
तर आता टाकायचं आपण थोडंसं
हम्म.
तेल.
हम्म. हम्म.
तर कंटिन्यू बघत राहा.
हम्म.
लय तिखट झाली भुर्जी, मिठाच केलेली. तर आपल्या चपात्या दाखवते अशा. ह्या आपल्या अशा चपात्या अशा लुसलुशीत येत नाही. अशा चपात्या तेल लावून केल्या अशा.
पातळ एकदम आहे, पातळ. तर इकडं भेंडी केलेली आहे, इकडं भुर्जी केलेली आहे. आणि कसं वाटलं आमचा बेत सगळा, चपात्या, भुर्जी, भेंडी, तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.